आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News. नमस्कार, Parbhani न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण उपोषण मैदान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात आलेलो आहोत. गेल्या नऊ दिवसापासून या ठिकाणी दयावान सरकारच्या माध्यमातून अवैध धंदे बंद करावे यासाठी, मटका बंद करावे, जुगार बंद करावे यासाठी दयावान सरकारच्या वतीनं या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. अजूनही प्रशासनानं, पोलीस प्रशासनाने याकडे दखल घेतलेली नाही. अजून त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. वेळीच हा या उपोषणकर्त्याची दखल घ्यावी आणि त्यांना लवकरात लवकर न्याय द्यावा असं Parbhani न्यूजच्या वतीनं या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे. आपल्यासोबत आर पी आयचे कार्यकर्ते आहेत आणि हे उपोषणकर्ते आज नऊ नऊ दिवस झाले त्यांना. आज या ठिकाणी यांची परिस्थिती आणि यांची जे तब्येत एकदम खालावली आहे. अजूनही पोलीस प्रशासनाचे याकडे लक्ष नाही. आपण दयावान सरकार महाराष्ट्र राज्याचे मराठवाडा अध्यक्ष संजयजी गायकवाड आज आणि शहराध्यक्ष रमेशजी गाय रमेश घनघाव या ठिकाणी आज नऊ दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. पोलीस प्रशासनानं दुर्लक्ष केलेलं आहे आणि अजूनही या उपोषणाकडे त्यांचं नजर नाही आणि त्यांना न्याय मिळ न्याय मिळालेला नाही. जोपर्यंत न्याय मिळत नाही त्यांचं हे आमरण उपोषण चालूच आहे. आजचा नववा दिवस आहे. आता त्यांची तब्येत एकदम म्हणजे गंभीर खालावलेली आहे. प्रशासन याकडे लक्ष देईल का नाही असं Parbhani न्यूजच्या वतीनं आम्ही माध्यमाशी जाणून घेत आहोत.
जय भीम, जय छत्रपती अशोक सम्राट. आज आम्हाला उपोषण नववा दिवस आहे. पोलीस प्रशासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही आहे आणि मटका बंद झालेला नाही. जो मटका चालक आहे त्याच्यावर देखील कारवाई केलेली नाही आहे. आणि जो काय आज तुम्ही बघताय की आज आमची परिस्थिती खूप गंभीर झालेली आहे. पोलीस प्रशासनाला थोडीही जाग येत नाही आहे. त्यामुळे आम्ही जे आमरण उपोषण आहे ते चालूच ठेवणार आहोत. पण सरकारला आमची विनंती आहे की जो मटका चालक आहे राधाकिशन डोंबे याला हद्दपार करावे आणि परभणी जिल्ह्यातील मटका पूर्ण बंद करावा, हीच आमची विनंती आहे. आणि जे ह्या मटक्याकडनं हप्ते घेणारे अधिकारी आहेत त्यांची ईडी मार्फत नार्को टेस्ट करून, ईडी मार्फत चौकशी करून तर जंगम मालमत्ता कमवलेली ही जप्त करून त्यांना निलंबित करून योग्य ती कारवाई करावी, हीच आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत ही मागणी आमची पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही. जय.
दयावान सरकारच्या माध्यमातून जोपर्यंत परभणी जिल्ह्यातील अवैध धंदे बंद होत नाहीत तोपर्यंत हे आमरण उपोषण चालूच राहणार आहे, असं मराठवाडा अध्यक्ष संजय गायकवाड यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलेले आहे. आता सध्या ते त्यांची परिस्थिती, त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे. आपल्यासोबत दुसरे रमेश घनगाव आहेत, त्यांची सुद्धा परिस्थिती एकदम खालावत चाललेली आहे. गेल्या नऊ दिवसापासून इकडे यावर यास गंभीर झालेली आहे आणि काय सांगतात ते बघूया. उपोषणाचा सध्या ते झोपून आहेत आणि परिस्थिती एकदम त्यांची खालावली आहे.
आज आम्ही इथे नववा दिवस आहे आमचा आणि पोलीस प्रशासन व कोणी दखल घेत नाही. दखल न घेण्याचं कारण म्हणजे यांचे हप्ते बंद होतील ना. आम्ही जे अवैध धंदे इथं बंद करण्यासाठी इथं उपोषणाला बसलेलो आहोत, ते सर्व पोलिसाचे व एल सी बीच्या पदाधिकारी जे काही हे आहेत कर्मचारी, त्यांचे हप्ते बंद होतील त्यासाठी आमची दखल घेतल्या जात नाही व मटका, जुगार आणि गुटखा या असे अवैध धंदेपासून ह्या पोलीसवाल्याची इन्कम बंद होईल यासाठी आमची दखल घेत नाहीत.
Parbhani news cameraman Umesh Shevgar Agarwal, bureau report, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.